नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan-आझाद मैदान या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. भारतीय बौद्ध महासभा धाराशिव जिल्हा शाखेच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट 1949 रद्द करावा व बुद्धगया येथील महाविहाराचे पूर्णपणे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, अशी या मोर्चामध्ये प्रमुख मागणी करण्यात आली होती. भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा राजश्री कदम यांच्या नेतृत्वात या जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील क्रांती चौकामध्ये महामानवांच्या प्रतिमांचं पूजन करून या मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी छत्रपती संभाजी महाराज, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना, प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या आंदोलनामध्ये पंचरंगी ध्वज घेऊन बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त
झालंच पाहिजे.
बीटी ऍक्ट 1949 रद्द
झालंच पाहिजे.
बीटी ऍक्ट 1949 रद्द
झालंच पाहिजे. महाकारुणिक तथागत बुद्धांचा.
भारत की शान है. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, निळ्या ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
मुस्लिमांचे धार्मिक स्थळ मस्जिद यांचे पूर्णपणे नियोजन मुस्लिमांकडे असते. ख्रिश्चनांच्या चर्चचे व्यवस्थापन हे पूर्णपणे ख्रिश्चन धर्मीयांकडे असते. तसेच हिंदूंच्या सर्व मंदिरांचे व्यवस्थापन हे हिंदूंकडेच असते. परंतु बौद्धांच्या बौद्धविहारांचे व्यवस्थापन बौद्धांकडे का नाही, असा प्रश्न विचारला जात आहे.
आज भारतीय बौद्ध महासभा द्वारा समता सैनिक दल, तमाम आंबेडकरवादी संघटना यांनी जो जन आक्रोश मोर्चा या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला आहे, तो आपल्या मागण्यासाठी आहे आणि ती मागणी आपली रास्त आहे. कारण या हिंदू मंदिरांवर, हिंदू धर्माच्या मंदिरावर जसे हिंदुत्व लोकांचं प्रभुत्व आहे, ख्रिश्चन धार्मिक स्थळावर ख्रिश्चन लोकांचं प्रभुत्व आहे, त्याचप्रमाणे बुद्धगया येथील महाबोधी विहार या ठिकाणी बौद्ध समाजाचं आपलं प्रतिनिधित्व संपूर्ण प्रमाणात त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि हीच आपली मागणी या ठिकाणी आहे. त्यामुळं माझी आपल्या या राज्य सरकारला, मनुवादी सरकारला, केंद्र सरकारला विनंती आहे की ताबडतोब तुम्ही 1949 रोजी जो कायदा केलेला आहे तो तात्काळ या ठिकाणी रद्द करण्यात यावा आणि आमच्या या मागण्या त्या ठिकाणी मंजूर करण्यात याव्या.
जिल्हाधिकारी जर तो हिंदू असेल, त्या ट्रस्टीचा चेअरमन असतो. आणि 1949 पासून या बौद्ध महाविहारावर, या हिंदूंचा बौद्धावर जे कब्जा आहे आपल्या मंदिरावर, तो निकाली निघाला पाहिजे. सगळं हे मंदिर बौद्धांच्या ताब्यात विलग केलं पाहिजे. या मागणीसाठी आपण या ठिकाणी जातो.
तुमचा माझा असलेला लढा विधायक मार्गानं, लोकशाही मार्गानं असलेला लढा. सम्राट अशोकाच्या काळानंतर अनेक वर्ष म्हणजे 1891 पर्यंत या ठिकाणी 1 लाख बौद्ध अनुयायी बसून अध्ययन करू शकतील अशा पद्धतीची जागा त्या बुद्धगयेमध्ये उपलब्ध होती आणि तिथं बौद्धांचं आधिपत्य आणि बौद्धांचं त्या ठिकाणी अंमलबजावणी. पुढे झालं असं की अनागरिक धम्मपालाच्या काळामध्ये जेव्हा एक घमंडगिरी वराह नावाचा एक महंत त्या ठिकाणी आला आणि त्या महंतानं या सगळ्या विहाराच्या विटा उपसून काढल्या आणि स्वतःचा तिथे एक मठ उभा केला. हे कोण म्हणतंय? हे कोण म्हणतंय? हे सुधीर कांबळे म्हणत नाही, हे भारतीय बौद्ध महासभा म्हणत नाही, हे म्हणतोय इंग्रज सरकारचा अभिलेख. बाकाईल नावाचा जो इंग्रजाचा अधिकारी आहे त्यानं स्वतःचा रिपोर्ट त्याच्यासाठी बनवला. फाहिया, योनसन यासारखे जे प्रवासी होते त्या प्रवाशांनी अशा नोंदी करून ठेवल्या. ब्रिटिशांच्या गॅझेटमध्ये याची नोंद झाली आणि
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. आज आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, त्याचबरोबर तमाम आंबेडकरी प्रेमी आणि संपूर्ण सर्व राजकीय, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील सर्व पक्षाचे, सर्व संघटनाचे पदाधिकारी, सर्व तळागाळातील बौद्ध समाज यांच्या वतीनं जनाक्रोश मोर्चाचं जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपण या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे. या मोर्चाच्या आपल्या प्रमुख मागण्या जे की 1949चा BT act आहे की जो की बौद्धांसाठी जाचक आहे आणि तो जाचक कायदा या शासनानं त्वरित रद्द करावा. जे महाबोधी महाविहार आहे बुद्धगयेचं, जे की तथागत भगवान बोधिसत्व सिद्धार्थाला त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली आणि तथागत भगवान सम्यक संबोधी त्यांना प्राप्त होऊन ते सम्यक संबुद्ध झाले, ते पवित्र असं ठिकाण हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं, जे की सध्या आता ते जातीवादी मनुवादी सरकारांच्या ताब्यात आहे. जो धम्म तथागतांनी दिला त्या धम्माच्या मध्ये त्या भेळमिसळ करून तो धम्म विकृतपणे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे. प्रत्येक समाजाचं या ठिकाणी जे पवित्र धार्मिक स्थळ आहे किंवा त्यांचं जे प्रार्थना स्थळ आहे, हे प्रार्थना स्थळ ज्या त्या समाजाच्या ताब्यात आहे. सर्व ते महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात यावं ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे. एवढंच या ठिकाणी आम्ही ही एक ठक मागणी घेऊन या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार हा मोर्चा या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी हे आपलं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. एवढंच या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला जाहीर करतो. आणि
खंड आम्ही त्याला दिलेला आहे आणि ते जर या ठिकाणी याच्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी आम्ही तालुक्याच्या प्रत्येक कार्यालयावर मोर्चा काढला होता आणि शासनाला हे सांगितलं होतं की हे जे सुरू झालेलं आहे तर ते वेळीच बंद करण्यात यावं. शासनाने ऐकलं नाही म्हणून दुसरी पायरी म्हणून आपण जिल्ह्याचे राजे जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयावर हा मोर्चा घेऊन आलो की कलेक्टर साहेबांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला याची संदेश द्यावा आणि हे प्रकरण निकाली काढावं. आणि जर समजा आज ते झालं नाही तर तिसरी जी पायरी आहे तर बुद्धाच्या पवित्र त्या ज्ञानप्राप्तीच्या ठिकाणी आम्ही सगळेजण जाऊ आणि त्या ठिकाणी आमचं विहार आम्हीच मुक्त करून घेऊ हे आम्ही शब्द देतो आणि शासनाला पण सूचित करतो.
बुद्धगयेचे महाबोधी महाविहार मुक्त करणे यासाठी तर आहेच आहे, परंतु त्याच्याबरोबरच जे दीक्षाभूमी आहे की जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दीक्षित केलं, तर ती दीक्षाभूमीसुद्धा आज RSSच्या ताब्यात जाण्याच्या मार्गावर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्म ठिकाण आहे महू. त्या महूच्या ठिकाणी सुद्धा आसपासच्या परिसरामध्ये तुम्ही जाऊन पाहिलं तर खूप तिथं अतिक्रमण झालेलं आहे बुद्धगया. त्याच्याबरोबरच आम्हाला त्या ठिकाणचा सगळा परिसरसुद्धा मुक्त होणं गरजेचं आहे. तर आदरणीय आमचे आदर्श डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल टाकलेली आहे, त्याचाही निकाल नाही झाला तर आम्ही युनोकडे जायची तयारी या भारतीय बौद्ध महासभेची आहे. हे या पद्धतीनं आम्ही या प्रशासनाला सांगू इच्छितो.
हा मोर्चा आमचं जे बुद्ध विहार आहे जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे बुद्धगया या ठिकाणी, तर ते विहार आमच्या बौद्ध लोकांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की पुरुषांबरोबरच आमच्या स्त्रियांची पण संख्या खूप मोठी आहे आणि असं मला म्हणजे ह्या शासनाला सांगावंसं वाटतं की तुम्ही आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. हे आंदोलन जर आत्ता या जिल्हाधिकारी कार्यालयावर आहे तेच आंदोलन तुम्ही त्या बुद्धगया या ठिकाणी जाऊ नये याची खबरदारी घ्यावी, नाहीतर त्याचे पुढचे अंजाम तुम्ही त्याला जबाबदार असणार.